रवी भगतजी म्हणजे सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणारं एक नाव. आम्ही सगळेच जण जेव्हा सोबत नगरसेवक म्हणून काम करत होतो तेव्हा सभागृहात जनतेची तळमळ, त्यांचे प्रश्न अग्रेसर राहून, पुढे राहून तळमळीने मांडणारं नेतृत्व म्हणजे रवी भगतजी. अशा दृष्टीने आम्ही नेहमी त्यांना बघत आलो आणि त्यामुळे संपूर्ण कळंबोली असेल किंवा पनवेल महापालिका क्षेत्र असेल, मला या जनतेसाठी, या समाजासाठी काहीतरी करायचं आहे ही भावना हृदयात ठेवून काम करणारं एक नेतृत्व म्हणजे रवी भगतजी आहेत. आणि म्हणून त्यांच्या वाढदिवशी आज मी उपस्थित राहून माझ्या सहकाऱ्यांसह त्यांना शुभेच्छा दिल्या. आई जगदंबा, आई एकविरा त्यांना उदंड आयुष्य देवो आणि समाजसेवेचा त्यांनी घेतलेला हा वसा असाच अविरतपणे पुढे घेऊन जाण्यासाठी त्यांचे हात बळकट करो ही मी प्रार्थना सुद्धा केलेली आहे. शेवटी समाजकारणामध्ये जेव्हा रवीजींसारखे युवा त्या ठिकाणी असतात तेव्हा अनेक युवांना त्यांच्या कर्तृत्वातून ते आदर्श घालून देत असतात. शेवटी माझा परिवार म्हणजे माझ्या परिवारातले 3-4 जण नाही, तर हा समाज म्हणजे माझा परिवार आहे असं मानून रवी भगतजी नेहमी काम करत आले. आम्ही सगळे त्याचे साक्षीदार आहोत आहे. आणि त्यामुळे यापूर्वी ते इतर दुसऱ्या पक्षात होते, पण दुसऱ्या पक्षात राहून सुद्धा एखादा कार्यकर्ता हा आपल्याला आकर्षित करत असतो, त्याचं उदाहरण म्हणजे रवी भगतजी आहेत. आता तर ते आमच्याच पक्षामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमचे सहकारी झाले आणि त्यामुळे नरेंद्रजी मोदी यांनी देवाभाऊंचे हात बळकट करण्यासाठी या विकासाच्या प्रवाहात आणि प्रवासात ते सामील झालेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांचे हात आम्ही अजून बळकट करू आणि जनतेच्या सेवेसाठी त्यांना जी जी काही ताकद द्यायची आहे ती देण्यासाठी एक आमदार म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून मी त्यांच्याबरोबर ताकदीनं खांद्याला खांदा लावून राहीन ही शाश्वती पण देतो. त्यांना पुन्हा एकदा आजच्या या मंगल दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
सर, पाहायला गेलं तर काही दिवसात महानगरपालिकेची निवडणूक आहे. रवींद्र भगत हे माजी नगरसेवक आहे, यांच्याकडे कसं बघता?
जनतेच्या हृदयात ज्या व्यक्तीने स्थान प्राप्त केलेलं असतं त्याला निवडणूक आली काय आणि निवडणूक गेली काय काही फरक पडत नसतो. शेवटी निवडणूक लढणं आणि निवडून येणं हे ध्येय घेऊन आम्ही कुणीच राजकारणात काम करत नाही. काही ठराविक मंडळी त्या पद्धतीनं काम करत असतात, पण रोज सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जो जनतेच्या सेवेमध्ये असतो 365 दिवस त्याला जनसेवा म्हणजे निवडणुकीचं एक स्वरूप असतं. त्यामुळे एक 5 वर्षात एकदा निवडणूक हा आमच्यासाठी विषय कधीच नाही. रवी भगतजी जनतेच्या हृदयात स्थान प्राप्त केलेले त्या ठिकाणी व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांचा आवाज ताकदीनं सभागृहात घुमेल ही शाश्वती या निमित्तानं.